हाय, हॅलो, कशा आहात तुम्ही? I hope तुम्ही सगळे मस्त आणि मजेतच असणार, मजेतच असायला हवं. मी साक्षी तुमचं स्वागत करते आपल्या YouTube channel Glam साक्षीवरती. तर आजचा Video खूप खास होणार आहे. तर मी आज तुम्हाला घेऊन जाणार आहे गोव्यामधील असलेल्या Dona Paula येथे. इथे फक्त बीच नसून तिथे दडले आहेत रहस्यमय दंतकथा. तर मी आज तुम्हाला त्याच सांगणार आहे. तर Video लास्टपर्यंत नक्की बघा, अजिबात स्किप करू नका. चला मग व्हिडिओला सुरुवात करू. नमस्कार मंडळी, आज मी तुम्हाला घेऊन जाणार आहे गोव्याच्या एका अतिशय प्रसिद्ध सुंदर ठिकाणी Dona Paula. Panaji पासून अगदी जवळ असलेले हे ठिकाण फक्त समुद्रकिनाऱ्यासाठी नाही तर त्यामागचा इतिहास आणि दंतकथेसाठीही ओळखलं जातं. तर चला मग सुरुवात करूया आपल्या प्रवासाला. प्रवासाला सुरुवात करण्याआधी पोटभर नाश्ता हवा ना. आज सकाळच्या नाश्त्यामध्ये मी खाल्ली पुरी भाजी, एकदम परफेक्ट सुरुवात. गोव्याला आलात की इथलं लोकल फूड नक्कीच ट्राय करावं असं मला वाटतं. Panaji पासून सात किलोमीटरावर आहे Dona Paula. गाडीने गेलो तर साधारण दहा ते पंधरा मिनिटात आपण तिथे पोहोचतो. रस्त्यात सुंदर निसर्ग, नारळाची झाडं आणि समुद्राची हलकी झलक दिसत राहते. एकदम सुंदर अनुभव. असं वाटतं की Goa म्हणजे फक्त बीच नव्हे तर प्रत्येक वळणावर निसर्गाची भेट आहे. इथे पोहोचलो आणि आत जाण्यापूर्वी पहिलं काम तिकीट घ्यायचं. Dona Paula व्ह्यू पॉईंटवर जाण्यासाठी प्रत्येकी पन्नास रुपये तिकीट लागतं. गोव्याच्या सुंदर किनाऱ्यावर एक ठिकाण आहे जिथं प्रत्येक लाटेसोबत घुमते एका अपूर्ण प्रेमाची कहाणी. नाव आहे Dona Paula. आज मी तुम्हाला सांगणार आहे तिची गोष्ट, जी खरीही आहे आणि लोककथेमध्ये अजूनही जिवंतही आहे. तुम्हाला माहीत आहे का हे नाव कसं पडलं? सुरुवातीला दिसतात दोन पुतळे, ज्यांना लोक डोना पौला म्हणतात. या प पुतळ्यांमागे दडली आहे एक प्रेमकथा. सतराव्या शतकात डोना पौला नावाची एक पोर्तुगीज युवती राहत होती. ती गव्हर्नरची कन्या, खूप श्रीमंत घराण्यातली. पण तिच्या मनात मात्र होतं निरागस प्रेम. असं म्हणतात की तिला प्रेम झालं एका साध्या युवकावर. पण त्या काळात श्रीमंत घरातील मुलींनी साध्या घरातील मुलाशी लग्न करणे म्हणजे समाजाच्या दृष्टीने मोठं पाप. जेव्हा त्यांच्या नात्याला घरच्यांनी विरोध केला, समाजानं त्यांना मान्यता केली नाही. तिच्या डोळ्यात एकच स्वप्न होतं, आपल्या प्रेमासोबत आयुष्य जगायचं. पण ते स्वप्न अधुरं राहिलं. निराश होऊन एका रात्री तिने समुद्रात उडी मारली. अरब सागराच्या लाटांनी तिचं जीवन संपवलं, पण तिचं प्रेम मात्र अजूनही जिवंत आहे. लोककथेनुसार आजही रात्री पांढऱ्या साडीत स्त्री समुद्रकिनाऱ्यावर दिसते, ती म्हणजे Dona Paula, जी आपल्या अपूर्ण प्रेमाची वाट अजूनही पाहते. इतिहास मात्र वेगळी गोष्ट सांगतो. Dona Paula खरं तर एक दानशूर स्त्री होती. तिने गरीब आणि आजारी लोकांसाठी, विशेषतः मच्छीमार समाजासाठी खूप काम केलं. स्थानिक लोकांना तिच्या स्मृतीतून या गावाला आणि या किनाऱ्याला तिचं नाव दिलं. म्हणूनच आजचं Dona Paula हे ठिकाण आहे. इथून दिसणारा समुद्राचा नजारा, Panaji शहराचे सौंदर्य खरंच मन प्रफुल्लित करणारं आहे. स्थानिक बाजार आणि अप्रतिम सी फूड पर्यटकांना एक वेगळीच मजा देतात. याशिवाय अनेक चित्रपटांची शूटिंग येथे झाली आहे. एक दूजे के लिए, सिंघम आणि अजून बरेच काही. तर मंडळी, Dona Paula म्हणजे एक बीच नाही तर एक गोष्ट, एक इतिहास आणि एक सुंदर अनुभव आहे.
कथा खरी असो वा दंतकथा, पण आजही हे ठिकाण लोकांच्या मनात एक विशेष स्थान ठेवतं. गोव्याला गेला तर Panaji हे ठिकाण नक्की भेट द्या. पण हो, इथे एक प्रॉब्लेम आहे. पार्किंग जागा फारच कमी आहे, म्हणून गाडी जवळपास एक किलोमीटरवर लावावी लागते. जाताना काही वाटत नाही, पण येताना थोडं लांब वाटतं. असा होता माझा Dona Paula Beach अनुभव. Thank you so much आतापर्यंत माझा हा Video पाहण्यासाठी. Video आवडला असेल तर लाईक, शेअर करा. अजून असेच माझे Video पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. सोबतच बेल आयकॉनला पण क्लिक करा, म्हणजे माझा प्रत्येक Video सर्वात आधी तुम्हाला पाहायला मिळेल. Thank you for watching. Bye.